Navi Mumbai महानगरपालिकेच्या गाड्या मंत्रालयातील नगरविकास खात्यातील अधिकारी कित्येक दिवसांपासून वापरत असून त्यासाठी लागणारे पेट्रोल व ड्रायव्हरचा पगार सुद्धा Navi Mumbai महानगरपालिका देते. हा प्रकार धक्कादायक असून हा नवी मुंबईकर जनतेचा कराचा पैसा आहे आणि हा पैसा मंत्रालयातील अधिकाऱ्यांच्या नवी मुंबईशी काहीही संबंध नसताना वापरला जाणे म्हणजे एक प्रकारे आमच्या लोकांची फसवणूक आहे. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी Navi Mumbai मनपाच्या गाड्या वापरल्या आहेत अशा सर्व अधिकाऱ्यांकडून तो पैसा वसूल केला गेला पाहिजे. यातील एक अधिकारी सेवानिवृत्त झाला असून त्या अधिकाऱ्याच्या पेन्शनमधून हा पैसा वसूल करण्यात आला पाहिजे, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल असा इशारा रवींद्र सावंत यांनी दिलेला आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणालेत.
मी प्रधान सचिव, मुख्य प्रधान सचिव आणि मुख्यमंत्री आणि आयुक्त या तिघांना एक निवेदन दिलेलं आहे. जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून Navi Mumbai महापालिकेच्या काही गाड्या ड्रायव्हर सकट इंधन म्हणजे म्हणजे पेट्रोल महापालिकेचं हे मंत्रालयाचे काही अधिकारी वापरत आहेत, ज्यांचा महापालिकेशी काही संबंध नाही. नगरविकास विभागाच्या अंडर महापालिका येते, पण आमच्या Navi Mumbai महापालिका जनतेचा हा पैसा आहे. त्या पैशाची लूट आम्ही होऊन देणार नाही. मी पाहिलं, आपण असं पाहिलं असेल बघा, याच्यामध्ये 1 नंबरला नगरविकास कक्ष अधिकारी, नगरविकास विभाग, नगरविकास विभाग मंत्रालय Mumbai, मारुती काकडे परिवहन वाहन चालक म्हणून एक आपले काम करतात. MH 43 B 4008 Belapur. म्हणजे हे सर्व डिटेल्स आहे. म्हणजे नगरविकास मंत्रालय कुठल्या विभागात, उपसचिव नगरविकास विभाग, पण इतर पण गाडी विशेष अधिकारी मंत्रालय याच्यामध्ये पण विशेष असं हे आहे. मी सगळं माहिती आहे, 2 महिन्यापासून याच्या मागे लागलोय. म्हणजे आपले कर, आपला सर्व खर्च आपला महापालिकेचा, आणि आपण यांना का पोसायचं, मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांना का पोसायचं? हे मंत्रालयातले अधिकारी गाडी त्यांच्याकडे ठेवतात, ड्रायव्हर त्यांच्याकडे असतो, फक्त महिन्याला बिल इथून येतं, बिल महापालिका पे करते. म्हणजे आपल्या सगळ्या पेट्रोल बिट्रोलचं पूर्ण वेळ यांच्याकडे गाड्या असतात, गावापर्यंत गाडी घेऊन जातात. त्यांना भाजी आणायला, मुलांना सोडायला, या सगळ्या गाडीचा वापर होतो. अरे आमच्या महापालिकेचा आमचा टॅक्स, आमचा पैसा आहे महापालिकेचा, तो पैसा असा आपण का गैरवापर चालू आहे? आम्ही पूर्ण Navi Mumbai महापालिकेच्या प्रत्येक व्यवहारावरती आम्ही लक्ष ठेवणार आहे. आम्ही Congress पक्षाच्या माध्यमातून आम्ही सांगितलेलं आहे, जर आपण हे यांच्यावर वसुली नाही केली तर आम्ही कोर्टात जाऊ.
पालिकेच्या किती गाड्या मंत्रालयामध्ये यूज होत आहेत?
तेव्हा आता तर नगर विकास विभागामध्ये 4 गाड्या आहेत, त्या 4 गाड्यांचे नंबर वगैरे आहेत, माहिती अधिकार गाड्या मागवलेल्या मी 4 गाड्या, त्याच्यावरचा खर्च, ड्रायव्हरचा पगार, त्यांना इंधन, जेव्हा पेट्रोल वगैरे डिझेल पेट्रोल लागतं ते सगळे पैसे आपले आणि पूर्ण वेळ गाडी त्यांच्याकडे. आणि त्या अधिकाऱ्यांचा काय संबंध आहे? फक्त या अधिकाऱ्यांच्या आधिपत्याखाली Navi Mumbai महानगरपालिका येते. नवी 28 म्हणून नवी 28च्या अंडरमध्ये आहे, सचिव वगैरे आहेत, हे अंडर सेक्रेटरी त्यांनी वापरले. त्यानंतर आपण जर पाहिलं असेल तर मंत्रालय येते, म्हणजे मंत्रालय भाडेतत्वावरच्या गाड्या पण मंत्रालयामध्ये आहेत, ते म्हणजे नगरविकास खाते, मुख्यमंत्री याच्यामध्ये. मग ह्या सगळ्या गाड्या आपण तिकडे मंत्रालय पातळीवर का त्यांच्या डिपार्टमेंटच्या गाड्या नाहीत, त्यांच्या डिपार्टमेंटच्या पण गाड्या आहेत ना, मग त्याचा वापर त्यांनी करावा. आमचे का आम्ही हे पैसे जर वसूल नाही झाले तर आम्ही जो संबंधित अधिकारी असेल त्याच्या खिशातून वसूल करायला लावणार आम्ही. मग त्याला जबाबदार कोणी? आम्ही आयुक्तांना आजच निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन सांगितलेलंही आहे की हे सगळे पैसे वसूल झाले, पण या अधिकाऱ्यांचे आम्ही पूर्ण हे चौकशी करा, यांना गाड्या का मागवल्या, कुणी दिल्या गाड्या, आणि यांच्या एक जर रिटायर्ड, याच्यामध्ये एक रिटायर्ड अधिकारी आहे, त्या रिटायर्ड अधिकाऱ्याने गाडी 2 वर्ष वापरले, त्याच्याकडून पण ते पैसे वसूल झाले पाहिजे, पेन्शनमधून पैसे वसूल करा. आम्ही Navi Mumbai महापालिकेच्या पैशाची लूट होऊ देणार नाही. प्रशासकांना विनंती आहे, आपण प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक बाबीवरती, खर्चावर योग्य ती लक्ष ठेवावं. आम्हाला जर कुठे असं चुकीचा कारभार आढळला त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार. आता नगरविकास विभागामध्ये ज्या गाड्या आहेत, मुख्यमंत्र्यांकडे विशेष कार्यकारी अधिकारी, मुख्यमंत्री सचिवालय, विशेष कार्यकारी अधिकारी, मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री नगरविकास यांच्याकडे मग जवळजवळ 8 गाड्या त्यांच्याकडे, इनोवा बिनोवा 8 गाड्या भाड्यात, त्यांचा पैसे वगैरे सगळे आपली महापालिका पे करते. 4 गाड्या तर या नगरविकास सचिव म्हणजे आपले उपसचिव वगैरे त्यांचा काहीच रोल नाही, हे वापरतात त्या गाड्या. त्यांना दिल्या कोणी, इथून सुरुवात होणार आहे. आणि दिल्या कोणी, जो संबंधित अधिकारी आहे त्याच्याकडून आम्ही पैसे वसूल आणि यांनी वापर केला यांच्याकडून वसूल आम्ही करणार.
तुम्ही पालिकेमध्ये या संदर्भात काही
निवेदन दिलं ना, पालिकेमध्ये पण निवेदन दिलं, पालिकेचं निवेदन दिलं, पालिकेला सांगितलं, आयुक्तांना सांगितलेलं आहे, नगर विकास विभाग हे पालिकेच्या आयुक्तांना पण निवेदन दिलं, आजच निवेदन दिलं पालिकेच्या आयुक्तांना. हे Navi Mumbai महापालिकेला पण आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आमचं एकच म्हणणं, जनतेच्या पैशाची लूट थांबवावी. प्रशासक म्हणून काही कारभार करायचा नाही. ज्याला ज्या ज्या पण आयुक्तांनी त्यावेळेला असतील त्याला जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई करावी आणि ज्यांनी गाड्या वापरल्या त्या महापालिकेच्या ज्या मंत्रालयाचा अधिकारी त्यांच्या खिशातून हा पैसा वसूल करावा. कारण ह्या अधिकाऱ्यांना गाड्या देणं बंधनकारक नाहीये, तरी पण गाड्या त्यांनी का वापरल्या, कुठला दबाव आणला, कोणाला दबाव आणला याची चौकशी करून ह्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी ज्यांनी गाड्या वापरल्या त्यांच्यावर पैसा वसूल झालाच पाहिजे. कारण हा नवी Mumbai च्या करदात्याचा पैसा, मी एक करदाता आहे, मी एक इथला कार्य, Navi Mumbai इथला एक नागरिक आहे, आमचा पैसा आहे, आमचा पैसा आम्ही असा कुणालाही वायफळ देऊ देणार नाही.
Awaaz Todayसाठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.